भाजपाचे माजी आमदार भीमराव धोंडे पालकमंत्री अजित पवार यांची भेट घेणार आहेत. आष्टी तालुक्यातील वीस हजार निराधारांना महिन्याला मिळणार शासकीय अनुदान सहा महिन्यांपासून बंद झालं असून ते तात्काळ सुरू करण्यात यावं यासाठी भीमराव धोंडे हे अजित पवार यांची भेट घेणार आहेत. भीमराव धोंडे यांनी आज आष्टीच्या तहसील कार्यालयात जाऊन अनाथ, निराधार आणि वयोवृद्ध व्यक्तींशी संवाद साधला असता संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ निराधार योजनेच्या वीस हजार लाभार्थ्यांचं मानधन बंद झाल्याची तक्रार निराधारांनी त्यांच्याकडे केली आहे. त्यामुळे या निराधारांना तात्काळ मानधन सुरू करण्याच्या मागणीसाठी ते बीडचे पालकमंत्री असलेल्या अजित पवार यांची भेट घेणार आहेत. तर आठ दिवसात निराधारांच्या खात्यावर पैसे जमा न झाल्यास तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढणार असल्याचा इशारा त्यांनी प्रशासनाला दिला आहे.
तहसीलमध्ये आल्यानंतर बरेच महिला, वयस्कर पुरुष हे ऐंशी ऐंशी वर्षाचे म्हातारे स्त्री आणि पुरुष या ठिकाणी जमा झालेले आहेत. त्या सर्वांचं म्हणणं आहे की आम्हाला पगार आमचा दिवाळीपासून मिळालेला नाही. जवळपास सहा हजार लोकांनाच मिळतोय. वीस हजार लोक दिवाळीपासून पगारापासून वंचित आहेत. त्याच्यामध्ये अशकर पुष्कळ वयस्कर लोक आहेत. त्या सर्वांना येत्या आठ दहा आठ दिवसामध्ये जर पगार सुरू झाला नाही तर आम्ही मोठं आंदोलन करू. आणि शासनाला सुद्धा माझी विनंती, जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा आपल्या माध्यमातून विनंती आहे की ह्या सर्व लोकांना, ही म्हातारे माणसं काठ्या टिकीत टिकीत येतात, त्यांना चालता येत नाही. पगार बंद झाल्यापासून त्यांचं जीवन जगणं अवघड झालेलं आहे. आजच मी मला अनेक लोक भेटले, त्या काही लोकांना मी थोडे थोडे पैसे पण दिले, परंतु त्यांना सरकारी नियमाप्रमाणे सरकारी पैसे जे बंद झालेले आहेत ते मिळाले पाहिजेत. खरं म्हणजे हा फार मोठा अन्याय. मी संबंधित मंत्री महोदय जे आहेत त्यांना पण विनंती करतो, जिल्हाधिकारी बीड यांना यांना विनंती करतो, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत अजितदादा पवार यांनासुद्धा विनंती करतो की तुम्ही बीड जिल्ह्यातले हे निराधार योजनेतले जे लाभार्थी आहेत यांचे पगार तात्काळ आठ दिवसामध्ये सुरू करावेत, अशा प्रकारची आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करतो. आणि सर्व जे लाभार्थी आहेत त्यांना पण माझी विनंती आहे, तुम्ही आठ दिवस कागदपत्र तुमचे काय असतील ते गोळा करा आणि आठ दहा दिवसात झालं नाही तर पुढं आपण याविषयी निर्णय घेऊ. मी स्वतः बीडला जाऊन या आठवड्यात जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतो, त्यानंतर पालकमंत्री अजितदादांची भेट घेतो आणि हा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करतो.